पुण्यनगरीत आज पुन्हा एकदा भक्तीचा दरवळ दुमदुमला. कारण आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि आपल्या लाडक्या श्रीमंत दगडूशेठ ग गणरायाचा अन्नकोट सोहळा. होय, आज बाप्पाच्या चरणी पाचशे एकवीस प्रकारच्या पदार्थांचा भव्य महानैवेद्य अर्पण करण्यात आला. मिठाठाई, फराळ, तिखट गोड पदार्थ, ताज्या फळांची मांडणी आणि घराघरातून पुणेकरांच्या प्रेमातून आलेला हा अन्नकोट खरं तर भक्तीची मेजवानीच होती. दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीने हा सोहळा आज मोठ्या उत्साहात साकारला. मंदिरात फुलांची आरास, रांगोळ्या, तोरण आणि बाप्पाच्या दर्शनासाठी उमटलेली भाविकांची मोठी गर्दी. सगळीकडे भक्तिभावाचं सोनं पसरलं होतं. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांनी सांगितलं, भाविकांच्या सहभागातून जमा झालेले हे सर्व पाचशे एकवीस पदार्थ बाप्पाला अर्पण करून बळीराजावरचं संकट दूर होवो, महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात सुख, शांती आणि समृद्धी नांदो अशी मनोकामना व्यक्त करण्यात आली. आणि खरंच, जेव्हा समोर बाप्पाचा अन्नकोट दिसतो, कपाळावरचा हात आपोआप जोडला जातो आणि मनातून एकच प्रार्थना बाहेर येते, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जय गणेश. आज त्रिपुरी पौर्णिमा आहे आणि या त्रिपुरी पौर्णिमेनिमित्त आपल्या भारतीय संस्कृती परंपरेप्रमाणे हा बाप्पांना हा आपण अन्नकोट महानैवेद्य हा समस्त भक्तांच्या वतीने अर्पण करत असतो. याच्यामध्ये छप्पन्न भोग लावण्याची परंपरा आहे आणि समस्त भक्तांच्या वतीने गणरायांना हा सगळा भोग लावून प्रार्थना केली जाते. हे गणराया, तुझ्या कृपेने आजपर्यंतचं जीवन आम्ही व्यतीत करीत आहोत. इथून पुढील आयुष्यात देखील आम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर दे. आमचा जो बळीराजा आहे त्याला संपन्न कर. त्याच्यावरचे जे संकट आहे, अनावृष्टीचं असेल, अतिप्रजा पर्जन्यवृष्टीचं असेल, हे तू दूर कर आणि हा संपूर्ण महाराष्ट्र, भारत देश सुजलाम सुफलाम हो, ही या अन्नकोट लावण्यामागची भावना आहे.